दहा सुटला आणि दहा मध्ये पाच गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. कोण होतोय दहातला गट विजेता? एक बाद झाला, सुपर फास्ट मकत गेला. इकडं आड्याला आता दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? मागणं येऊन निकाल घेतला. गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न निलेश नितीन बळेकर रोहित दीपक बोंद्रे मुरुम कर्जत या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी दगडू शेटची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र. वळवा अकरा वळवा. अकरा मध्ये एकला मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग. दोन वरती जय बाळवा प्रसन्न लखन फॅन्स क्लब निगडी. तीन वरती हरिभक्त परायण महाराज प्रथमेश माने यांचा आदत किंग इस्कूट. चार नंबरवरती लव पवार यश पवार यांचा.